फक्त सिनेमापुरती मैत्री नाही, नाहीतर मग पार्ट 2 मध्ये आम्ही नसताना आमची मैत्री पण राहिली नसती. <laughs> सिद्ध्याची एनर्जी अशी फुटतेच, बाकीच्यांची एनर्जी असतेच, ती वेळ बघून फुटत असते. <laughs> सिद्ध्या 24/7 फुटत असतो. एकमेकांच्या साथीने एकमेकांना मिळालेली पॉझिटिव्हिटी आहे असं मी म्हणेन आणि म्हणूनच ती दिवसेंदिवस वाढत गेली.
उमेश, मला कॉलेजच्या एकांकिकांपासून मला असं वाटतं की हे ज्या पद्धतीने आहेत ना तितकाच तू कूल, काम आणि कंपोज्ड आहेस. अशा वेळेला हे टेक्निकली म्हणजे तू जे लपवलेले लपवलेले सगळे पत्ते आहेत ना ते इकडे उघडले का तू यांच्यासारखाच होतास हे तू जाहीरपणे मान्य करायला म्हणून या ग्रुपमध्ये आलास?
खरं सांगू तर अरे वा, फारच कमाल ओळखलेस. पण मी अजिबात खरंच माझे खरे रंग ह्यांनाच माहिती आहेत. <laughs> ते या निमित्ताने, या मैत्रीच्या निमित्ताने, या सिनेमाच्या निमित्ताने बाहेर पडायचा प्रयत्न होतो आहे. पण तू अगदी करेक्ट म्हणालास की ही मैत्री ही फक्त सिनेमापुरती नाही आहे, कारण
म्हणजे परुळेकरांच्या जिममध्ये पहाटे 5 वाजता दिसणारा उमेश आहे ना, हा जितका म्हणजे लोकांना उदाहरण दिली जातात, बघा डेडिकेशन, चेंबूरहून कांदिवलीला माणूस येतो, तुम्ही वेळेत नाही येत, असं जे आहे ना,
<laughs> हो, पण त्यामुळे म्हणालास ते बरोबर आहे, ही फक्त सिनेमापुरती मैत्री नाही, नाहीतर मग पार्ट 2 मध्ये आम्ही नसताना आमची मैत्री पण राहिली नसती. <laughs> ती तशीच राहिली, कारण सिनेमा हे काही आमच्यासाठी एक निमित्त होतं एकत्र येण्याचं. पण खरंच मला असं वाटतंय की मी ह्यांच्याबरोबर जो आहे, ह्यांच्यामुळे किंवा ही ना एनर्जी, सिद्ध्याची जी एनर्जी आहे ना, मला हेवा वाटतो त्याचा. आणि
इन्फेक्शियस आहे तो माणूस.
प्रत्येक कलाकाराला, प्रत्येक मुलाला किंवा ज्याला म्हणजे कितीही काहीही कसाही तो कुठल्याही आयुष्याच्या फेजमध्ये असो, पण तो जी एनर्जी तुम्हाला देतो ही पॉझिटिव्हच एनर्जी असते. तशीच ह्या माझ्या मते संजय दादा असू दे, तेजू असू दे, हे प्रत्येकाच्या बाबतीत आहे. सिद्ध्याची एनर्जी अशी फुटतेच, बाकीच्यांची एनर्जी असतेच, ती वेळ बघून फुटत असते. <laughs> सिद्ध्या 24/7 फुटत असतो, पण ती माझ्या मते ती पास होण्याची मजा आहे. आणि तुम्ही ना खरंच त्यामुळे असे ना तुम्हाला ती, मला असं वाटतं माझ्यातलं ते सगळं ह्यांच्याचमुळे बाहेर आलं असेल की मी जो काही फालतूपणा करत असेन, जे काही प्रयत्न करत असेन, विनोद करायचे जे काही, पण मला असं वाटतं ही एकमेकांच्या साथीने एकमेकांना मिळालेली पॉझिटिव्हिटी आहे असं मी म्हणेन. आणि म्हणूनच ती दिवसेंदिवस वाढत गेली. आणि आज Ye Re Ye Re Paisa 3 मी खरंच तुला अगदी मला काहीच वाटणार नाही मनापासून म्हणायला, मी हा सिनेमा ह्या मैत्रीसाठी केलेला आहे. म्हणजे मला माझं जवळजवळ ब्रेनवॉश यांनी केलेलं आहे सिद्धार्थ, आणि काहीच गरज नव्हती ना त्यांना, सिद्धार्थ आणि ह्याच हॉटेलमध्ये
हा अड्डाच आहे आमचा.
इथेच आम्ही रात्री ह्यांनी मला बसवून, मला कन्व्हिन्स करून आणि यांच्या प्रेमाखातर परत मी म्हणेन की मी काही त्यांच्यासाठी, म्हणजे मी त्यांच्यासाठी केलं असं म्हणणार नाही, माझ्याचसाठी होतं. त्यांनाही माहिती होतं की माझाच फायदा होणार आहे हा सिनेमा करून, त्यासाठी ते मला कन्व्हिन्स करत होते. आणि मी म्हणजे जेव्हा पहिला फोन आला की तेजू आहे का, तसंच तिला विचारते उमेश आहे का, असं विचारणं झालं. आणि हे कुठेतरी आपल्याला एकत्र काम करायला मिळणार आहे, आपल्याला एकत्र मजा करायला मिळणार आहे आणि हे सगळं करता करता चांगलंच काम होणार आहे ह्याचा कुठेतरी विश्वास होता. म्हणजे आम्ही डोळे झाकून एकमेकांवरती तेवढा विश्वास ठेवू शकतो आणि एकमेकांना एवढा कॉन्फिडन्स देऊ शकतो की आपण एकत्र असून काहीतरी छान बाहेर येईल, काहीतरी आपापल्या प्रत्येकातलं पॉझिटिव्ह बाहेर येईल. ह्यामुळेच खरंच हा मैत्रीचा सिनेमा आहे, त्यामुळे हा मैत्रीचा सिनेमा आहे असं मला वाटतं. आणि टचवूड असंच आमचं हे प्रेम पार्ट 30पर्यंत राहू दे,
राहू दे, 52 कॅट आहेत ना, 52
<laughs> पार्ट 52 पर्यंत राहू दे.
आणि अमित, मी आणखीन एक गोष्ट ऍड करू उमेश कामतसाठी की तू संजय जाधव सरांना तू तुरूप म्हणालास ना, तर काय असतं, दोन प्रकारचे तुरूप असतात.
हां,
एक तर पत्ते पिसल्यावर डायरेक्ट तुरूप दिसतो, तो ओपन असतो, जे संजय जाधव आहे.
करेक्ट. आणि एक
हा जो तुरूप आहे ना, उमेश कामत हा तुरूप आहे, पण कसं आपण सिक्वेन्स दाखवल्यानंतर तुरूप बघतो बा आपण, म्हणजे सिक्वेन्स हा अच्छा हा तुरूप आहे का, त्या पद्धतीचा हा व्यक्ती आहे.
हा कोणत्याही सिक्वेन्सला हा,
हा तुरूप बघायचा असेल तर निखळ मैत्री आणि चांगली माणुसकी हवी तरी हा दिसतो, नाही तर दिसत नाही.
क्या बात है.
या लेवलचा तो मॅड आहे, पण त्याचं मॅडनेस कुठे, सेन्सिबिलिटी कुठे वापरायची आहे. म्हणजे मी कितीतरी आपणच बोललोय की मला ते बंड्या, उमेश आणि संजूदा मला कुठेतरी घेऊन जायचे, जेवायला घेऊन जायचे, यायचे ड्राईव्ह करून.
करेक्ट.
तर प्रत्येकाच्या वेगवेगळ्या थॉट प्रोसेस असायच्या. दादाचा एक दादा दादा असल्यामुळे तो खुलून बोलायचा, बंड्या शांतपणे सांगायची, म्हणजे तेजस्विनी शांतपणे सांगायची, उमेशदा 2 दिवसांचा सांगायचा. पण तो म्हणजे प्रत्येकाची विचारसरणी खूप आहे.
तो तो डायजेस्ट करतो, सिपिंग करतो. हा,
आणि मला असं वाटतं की असंच पाहिजे. कोणतरी वोल्कनो आहे ना, तर कोणतरी शांत बाबा संत व्हा, ते हा कोणतरी डोंगरासारखा पाहिजे.
नदीसारखं. हा,
या पद्धतीच्या पावर असते ना तर ती मैत्री टिकते. मला वाटतं की आम्ही चांगलं काम करणं किंवा आम्ही चांगल्या कामाचा भाग होणं ह्या पॉझिटिव्हिटीमुळे आहे आणि त्या संजय जाधवची आहे.
आणि एकमेकांना पूरक असणं ही त्यातली महत्वाने मला असं वाटतं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.